ए बाबा, नको रे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओ. हे काय आहे?
कपडे तुम्हीच टाकले.
अवघडच धंदा आहे.
हे उशावरचे.
चला तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे टीव्हीवर नाही लटकलेलं, हे वरती इथं आम्ही एक जुगाड लावलाय, पावसा पाण्याचं जुगाड लावलाय. हे असं दोरी त्याला टाकलेली, नाही तर माणसाने टीव्हीवर कशाला कपडे टाकले, असं काही विषय चालू होता. आता सकाळी सकाळी शिवानी काहीतरी करत आहे, ते तुम्हाला दाखवतो. मी फक्त तुम्हाला एक इंट्रो देण्यासाठी आलो होतो, आहे की नाही. आणि जरा मी विचित्र दिसतोय, मला जास्त काही म्हणू नका, कारण मीच आंघोळ केलेली नाही आहे. डायरेक्ट व्हिडिओ चालू केला सकाळी सकाळी. आत्ताच नेमकं झोपेतून उठलो मी, म्हणलं चला आता व्हिडिओ चालू करू, कारण झोपीमध्ये जेव्हा मी झोपेत असतो तेव्हाच आमची तर काही ना काही नवीन नवीन कुटाणे होत असते. आणि आता तेच बघायचे तुम्हाला, काय होणार आहे काय नाही पुढं तुम्हाला दिसत, बघा तुम्ही. हे बघा शिवानीचं काय चालू आहे. शिवानी एवढ्या पालेभाज्या एकत्र खाणार आहे आता. कांद्याची पात,
आता आता ही भाजी करायची, आता ही पण करायची.
कांद्याची पात, पालक, कांद्याची पात, पालक, एवढी भाजी खाणार आहे तू?
मग
हा बापरे.
मला लई खायला लागतं, तुम्हाला माहित आहे ना.
हो, आता शिवानीच्या वजनाकडे लक्ष देणार आहे.
मग
शिवानी वजनाकडे लक्ष देणार, शिवानी वाढवणार आहे 200 किलो वजन.
300 होणार नाही तर.
शिवानी मम्मी एवढं वजन वाढवणार आहे. मम्मीचं किती असेल बरं? मम्मीचं 100 एक किलो असेल.
नाही, एवढं नाही वाढेल. 50.
हा, 50 नाही, 80.
50 वजन. बस. 80. तुमचं 81.
80 किलो. माझं 81 ना. तर इकडं बघा, आता तुम्हाला अजून दाखवतो मी काहीतरी.
होणार.
कालच्या व्हिडिओला तुम्ही म्हणले की व्हिडिओमध्ये पराठा बरोबर येत नाही, पराठा बरोबर येत नाही. इकडे बघा मम्मीचं काम चालू आहे आता आज. अरे काय तुमच्या दोघींचं रोज रोज उठले की तुम्ही पराठे खाऊ लागलात, नेमकं काय म्हणणं काय तुमचं?
काल तुम्ही दोघांनी खाल्ले, मग आज आम्ही दोघ जण खातो.
वेगवेगळं चालू होतं का?
दोघांनी म्हणजे मी खाल्लं का? दोनच तर केले होते, ते पण त्यांनी खाल्ले.
मग का असं काहून मम्मी
आम्हाला दिला नाही ना तुम्ही.
तुम्हाला दिला नाही म्हणजे?
काहून नाही आणला आम्हाला डब्यात?
हा व्हिडिओ जरा थोडा अंधारात आहे, तरी मम्मी दिसतीये तुम्हाला, कारण आमची तर सकाळी सकाळी आता लाईट,
तुम्ही दोघांनी दोन दोन पराठे करून आम्हाला डब्यात टाकून आणले का?
अरे ते झालेच नव्हते बरोबर, ते
तुम्हाला जमतच नव्हते.
आता कसे जमायले मग?
कचपट झाले, ते
आता कसे जमायले?
बरोबर झाले नव्हते ते.
हे आता कसं पाय बरं, फुटला का तरी?
दाखव ना, हे बघ,
हे काय?
मी तर टमाटर पण टाकले त्याच्यामध्ये.
थांबा, लाईट लावतो, फ्लॅश लाईट लावतो याची, कारण ते लाईट गेलेली त्यामुळं जरा दिसत नाही.
ला
फ्लॅश लावला, आता बघा कशी दिसायली मम्मी. ते बघा.
असं भर ना.
हां, आमची लाईट गेलेली आहे त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या, कारण हे आता जास्तच भडक भडक झालेलं आहे. रोज रोज नुसते पराठे पराठे पराठे.
मग हॉटेलमध्ये गेल्यावर 35 रुपयाला नाही, 55 रुपयाला एक पराठा आहे माहिती का?
हो,
मग मी खाल्लेला नाही.
आणि तुला माहिती आहे का काल शिवानीने काय केलं तसं?
काय केलं
काल रात्री शिवानीने ज्या खिचडीमध्ये जी मसाला कोणता टाकला माहिती आहे का तुला?
हां, कोणता?
तिकडे बघ, ते डब्बा तिथून कोपऱ्यातून बाहेर काढ,
मला काही गरज नाही त्याची मला नाही काही.
बघ ना ते डब्बा कोणता आहे तो. छोले मसाला टाकला होता त्याच्यात.
ते कडक झालती त्याच्यामुळेच ते.
खिचडी टाकली, छोले मसाल्याची खिचडी टाकली आणि खिचडी बनली.
काय कडक झालं ते?
मम्मीचा पराठा बघा आज कसा आहे. लाईट असते ना मित्रांनो, लय भारी मजा आली असती. आता लाईटच नाही आमची, काय करावं.
हे पराठा 55 रुपयाला आहे, 55 रुपयाला एवढाच.
विकायचं का?
हा, विकायचा नाही. हॉस्पिटलमध्ये गेलते तर मी 2 पराठे घेतले होते, 110 रुपयाचे 2 पराठे आणले होते. आणि ते बी ते मरणाचे तिखट होते ते.
बाहेर महागच असतं थोडंफार, बाहेर थोडंफार महागच असतं ना.
अरे बाबा.
आमच्या बाईला खायचे होते. हे बघा, हे असा पराठा बनतो.
थांब थांब, थोडं वर घे, वर दिसणार नाही. हा असं, हे बघा, हे बघा पराठा कसा बनलाय.
अजून भाजतोय तो.
या आता मम्मीच्या हातचा पराठा खायला. मम्मी झालं की मी बनवतो आता. म्हणजे कसं आता सगळेजण पराठ्याचाच रेसिपी टाकणार आहेत आज. काल शिवानीला कमेंट लय आलं ना.
ही पत्तागोबी खिसून घेतली, बारीक चिरायची, टमाटर बारीक चिरायचं, त्याची फ्राय करायची मस्तपैकी आणि ते पोळीत भरायचं आणि लाटायचं. त्याला काय अवघड आहे पराठा करणं?
आता काल शिवानीला भरपूर कमेंट आल्या त्या पराठ्यावरून, म्हणजे वरून भाजी टाकते का, असं करते का.
10 मिनिटात पराठा. ते वरून नाही टाकलेली भाजी, ही मस्त आधी चिरून घेतला, बारीक बारीक चिरायचं एकदम.
मग तिने वरून भाजी टाकली होती थोडीशी.
ज्याला बी करायचं असेल 15 मिनिटात पराठे बनते. बारीक टमाटर चिरायचं, जिरे मोहरीची फोडणी द्यायची, बारीक कोथिंबीर टाकायची, मस्त पराठा बनून जातो. त्याला खिसायची न्यायची काय गरज आहे? रेसिपी सांगणाऱ्यांनी नीट सांगायची ना. हे बघ, हे बघा पराठा.
कोणी सांगितली ती?
धरा
छान आहे, छान आहे.
धरा आणि सांगा खाऊन कसं झालंय तर.
पप्पा तर खायला लागले की तिकडे.
मग
आम्ही दोघं पुरतच
त्यांच्याकडे दाखव ना कसं, दाखव दाखव.
नको त्यांच्याकडं.
हे बघ असं भरते त्याला, असं गोल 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 करायचं, याच्यात भरायचं आणि लाटायचं. त्याला काय,
ताट थोडं लय मोठं झालं. हे बघा 2 पराठे आहेत.
मग 2 पराठे आहेत ना, पप्पा खातेत ना.
हे बघा, हे एक आहे.
त्यांना विचार ना कसं झालंय.
ताट थोडं मोठं आहे.
ते 30 वर्षापासून माझ्या हातचे पराठे खाऊ खाऊ सुधारले.
नको त्यांना, नको आज.
हे असं भरायचं ना, असं गोल गोल करायचं ना, असं नाही करायचं. त्याला काय अवघड आहे पराठे करणं.
आता मी खातो मित्रांनो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला बघा, मला भूक लागली, मला भूक लागली,
याला आता लगेच भूक लागली हा. पराठा केला की लगेच म्हणजे कंट्रोल होत नाही याला केलं की.
मला जेवण कंट्रोल होत नाही. मी खातो आणि मग तुम्हाला भेटतो. खातो तो पराठा, तर मला खाता खाता डिस्टर्ब केलं आणि म्हणे व्हिडिओ का फोटो काढ म्हणे त्याचा फोटो, व्हिडिओ काढ म्हणे व्हिडिओ.
असं घट्ट पीठ लागत त्याला.
घट्ट पीठ लागत होतं, ते पातळ पीठ झालं असेल काल तिचं, त्याच्यामुळे तर झालं ते.
ते फुटलं नाही पाहिजे ना मग.
मग
आता कुठे फुटले ते?
अरे
आता कुठे फुटले?
आता नाही फुटलं ते.
आता हे बाकीचे चपात्या तू मग नंतर कर.
मग आज थोडी मग एक तर लाईट गेली, लाईटने परेशानी, बंद लाईटीमध्ये परेशानी.
झालं मग आता. चालले मी.
मग भाजी आला बाबा, भाजी घ्यायची बघा.
काय नाही घ्यायचं भाजीला असं ना.
तुला काय व्हायला लागलं मग?
कुठं काय
हे बघा ही कशी करायला लागली आता.
झालं तिकडं इकडं.
हे बघा आता हे पराठा सजवलेला आहे, कसा आहे सांगा. हे बघा
एवढा पराठा शिवानी खाईन.
एवढा पराठा शिवानी खाणार आहे आता. शिवानी टेस्ट करून सांगा कसं झालेलं आहे. चल बस खाली,
तर कशी आळस टाकते का देवाने.
खाली बस.
तेव्हा
काय चाललं तुमचं? ती म्हणते आळस टाकते तुम्ही तुम्ही
ती अशी करायली ना, घरात आळस नसते टाकली.
मग कुठं आता बाहेर जाऊ का सगळं.
तुझ्या कालच्या पराठ्यापेक्षा हे किती टेस्टी बघ आजचा.
जमतच नाही यार तुमचं.
एकदम मस्त झालं.
ते तिने बनायला पाहिजे ते मीच सांगायले.
मला जमला नाही काल, आज भारी झालं. खरंच भारी झालं.
उगच
खरं झालं ना भारी.
ते एका पराठ्यासाठी मग 200-300 रुपये गेले ते सांग ना.
तेच काय.
मग काल ती कोबी आणायला लावली मार्केटमध्ये जाऊन, पार नवीन झालं तिकडे जाऊन कोबी.
200-300 रुपये जाते का?
मग सगळं भाजीपाला नाही आणला का मग मी?
काही बाता मारतो लगेच.
हा,
भाजीपाला असून बी भाजीपाला डबल आणायला लावला.
एकदम मस्त झालंय पराठे.
मग फक्त कोबी घ्यायची, पण त्या कोबी चक्करमध्ये डबल भाजीपाला झाला.
भाजीला लागतं ना मग घरात.
मग
माझी लागत नाही.
भाजीला लागत नाही. एक तर लाईट गेली, लाईटमुळे हे व्हिडिओ क्लॅरिटी नाही.
तू खाऊन पाय ना कसं झालंय तर.
छान आहे, मी कवाचं खाऊ राहिलो.
हां हां.
खाल्लं का?
हे तो खाली शिवानी समजून
हा खाऊ राहिलो. ते तूच खायचं.
तू असं वर करून दाखव म्हणा, बघा या म्हणा खायला
कसं झालं?
खायला या लवकर लवकर.
पराठा, मम्मीच्या हातचा पराठा खायला.
सकाळी खरंच भारी झालं.
हे बघा
मला
असं जरा मोठे मोठे तुकडे मोडून खाय
नाही, खरंच आहे ना.
हे बघा,
ना.
आता जे व्हिडिओ बघतात त्यांनी मला सांगा, तुमची सासू पण अशी बनवून देते तुम्हाला पराठे.
हे बघा,
वा
एकदम भारी झालं.
हे बाजूला सासू पराठे बनवायला लागली, इकडे ही खाऊ राहिली.
नाही, फर्स्ट टाइम खाल्लाय म्हणायचं.
तो खाल्लाच नव्हता याच्या घरी. कोणत्या देशातून आली तू?
<laughs>
हा
आमच्या गावाला नाही खात असं.
तुला माहिती का हे असा पराठा दवाखान्यामध्ये 55 रुपयाला येतोय.
हॉटेलमध्येच 50 रुपयाला भेटतो तू.
नाही रे, हॉस्पिटलला 110 रुपयात दोन आणले होते मी.
तेच 8.
आणि इतका मोठा होता, मोठाच मोठा, लगे गरम गरम करून.
बटर पराठा असतो तो. मग हे बटर थोडी तुम्ही घरात तेल लावा लागेल त्याला.
मग बटर आणा ना मग.
मग तेल लावा लागेल, तेलाचा पराठा आहे तो. खा दे आता, मस्त छान झाला.
मग
हे बघा छान झाला.
चांगलं आहे ना?
तेलाचा का असा ना चांगला लागतो ना तो.
खरंच चांगलं.
सासरा सून.
हे तर उगाच फुकट प्रमोशन करतात, बरंच म्हणजे हा चांगलं झालं, चांगलं झालं.
चांगलं
म्हणजे यांना वाटतं अजून एखादा पराठा मला भेटेल,
चांगलं आहेच ना.
संपले आता, चारच केलते.
फ्री प्रमोशन करतात.
तुम्हाला
काल शिवानीला लय टार्गेट झालं माहिती, शिवानीला पराठा वरून भाजी टाकते, वरून भाजी टाकते पराठ्यावर.
हे काय, मी चारच केलते.
नाही हो, ते रिकामे गाळलेल्या जागा बरीच होती.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, व्हिडिओ ना माझ्या व्हिडिओचा विषय असा झालता की गाळायला जागा म्हणजे माझ्या व्हिडिओचा विषय असा झालता की ते व्हिडिओला ना काही म्हणजे थोडं हे नव्हतं, इंटरेस्टिंग नव्हतं, म्हणून शिवानीला मीच एक आयडिया दिली होती की वरून पराठा टाक, वरून भाजी टाक.
<laughs> गाळेल जागा. मी भात देऊ का बरं गरम करून?
हो म्हणजे वरून भाजी टाक म्हणून शिवानीला सांगितलं, तर त्याचा मुद्दा एवढा वाढला, सगळ्या माझ्या बहिणींनी एवढ्या कमेंट केल्या त्याच्यावरती की वरून भाजी टाकायली, वरून भाजी टाकायली. कारण मला माहिती होतं की सध्याच्या काळामध्ये थोडं डाऊनफॉल चालू असताना म्हणलं आता व्हिडिओ इंटरेस्टिंग कसा बनवायचा त्या विषयावर मग मी जरा भाजी
तसं नाही हो, मला बनवता नाही आलं.
तुमचं ताट देता का 2 मिनिटं?
पण मम्मीने खरंच खतरनाक बनवलं आहे बघा, एवढं फुललंय तो मस्त, डायरेक्ट दोन भाग झाले त्याचे.
हां डायरेक्ट दोन भाग.
मस्त झालंय ना.
आता मी पण खातो मस्तपैकी.
हे आता तुला नाही, हे एक मला आणि एक पप्पाचा आहे.
अरे मी खाल्लाच नाही अजून, मी खाल्लाच नाही पण,
नाही आता नाही, संपला आता. तिचं तिला खाऊ दे, तुझं तू खा.
अरे भांडण काय करता?
अरे पण मी खाल्लाच नाही ना, मी नाही खाणार भात.
तो आता भात खाणार आहे.
अरे यार वजन वाढायला लागलं मम्मी, तसं नको करू ना.
आजच्या दिवस भात खा आता. या रातचा पुलाव रात्रीचा राहिले, वजन वाढायचा काही विषय नाही आहे.
भांडणं करता का ते? मग इतकं खायचं.
मला बळजबरी बघा मित्रांनो, किती बळजबरी भात खाऊ घालती मम्मी.
खावंच लागेल,
मग माझं वजन क्रॉस व्हायला लागलं, 80च्या पुढं
खावंच लागेल आता त्याला काय.
भाकरी खायची ना.
क्रॉस झालं, त्या वजनामुळे मला एवढा त्रास होतो आणि यांना नुसतं पडलेलं असतं काही तेल.
गरम तेल कमी खायचं ना.
आता ते भात परातला म्हणजे भाताचे तेल आणि राड्याचा विषय तर सगळ्याच्या घरात राडाच असतो मित्रांनो.
आता स्वयंपाक करायला लागला राडा नाही राहणार.
हां फक्त
किचन ओटा असल्यावर राडा नाही होत. आता किचन ओटा बांधायचा आहे मला.
हां बनणार आहे आम्ही, जेव्हा बनवू आम्ही तुम्हाला जेव्हा दाखवू, पण बनवू लवकरात लवकर.
आता आता बनवू आता. आता एक तर गरमी होती, लाईट गेल्यावर कसं सुधरत नाही एक तर.
चला आता लाईट गेलेली तशी पण काय सांगा तुम्हाला, आमच्या घराची व्यथा लई बेकार झालेली. तुम्हाला एक 2 मिनिटात भेटतो मी परत. आता इथं मम्मी बसलेली, इथं शिवानी बसली, इकडे पप्पा आहे. आज जरा मला काम नाही आहे, मला काम होतं पण मी काम नाही केलं आज. शिवानीचं काय झालं, शिवानी बोलायला नाही झाली मला,
कानात दगड घातले.
दगड
हो,
बोला नाही म्हणजे तू.
कानात बघ काय.
हा काय बोलू म्हणजे ॲटिट्यूड.
तिला नेणं नाही गावाला तरी.
गावाला जायचंय मित्रांनो, माझं सर्टिफिकेटचं काम होईना त्यामुळं.
तिला ऐकू येणार नाही तू काय बोलतो तर. तिने दोन्ही
आणि इकडे बघा, इकडे एक माणूस आहे आपल्याकडे, हा मला पकडून घेऊन जायला आलाय. चाललो मी आज याच्यासोबत आहे. थोडं तुम्हाला मी बाहेरचा शूट दाखवणार आहे आज भरपूर. जरा रोज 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 तुम्ही घरातलं बघून बोर झाला असेल, थोडं पण दाखवतो.
आणला का? आणला
आणला साफ आहे त्याच्यात, तुम पाठी आहे त्याच्यात आहे, त्याच्याकडे बाटलीत भरणी.
कुठे?
तुला बघायचं चल तुला दाखवतो.
मला नाही बघायचं.
भरणी दे, भरणीत नाही बघायचं, भरणी दे.
बाहेर आहे का?
अरे कस काय चावला रे?
चावला त्याला.
मग इंजेक्शन घ्यावं लागेल ना, इंजेक्शन. अरे बाबा नको रे.
धर.
त्याला दाखव ना, त्याला त्याला त्याला.
हा नको. ती बाय ना, ती कशी बघते, हळूच बघते बघ.
तिला बघा वाटते मला नाही, ती हातात धरून बसल.
नको टाका आपला भरणी.
ते मागायला लागलं तिकडे.
नाही बारीक आहे ना?
बारीक आहे एवढं नाही, चावला बी त्याच्या हाताला.
ते मागू राहिलं ताई.
काही नाही वाटत नाही.
बिनविषारी आहे, बिनविषारी.
इंजेक्शन गेला, इंजेक्शन.
मला पण पकडायची.
बिनविषारी आहे.
हा हा, काही नाही होत.
इंजेक्शन.